साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड तालुका सहकारी संघात ध्वजारोहण, माजी आमदार राजेश पाटील यांची उपस्थिती. 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त 15 ऑगस्ट रोजी चंदगड तालुका सहकारी संघाचे चेअरमन तथा माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते मुख्य कार्यालय यशवंत नगर येथे संघाचा ध्वज फडकवून संघाच्या प्रगतीला आणि कार्याला अभिवादन करण्यात आले.
यावेळी संघाचे जनरल मॅनेजर श्री एस. वाय. पाटील, मान्यवर पदाधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.